देवेंद्र जी तुम आगे बढ़ो, देवेंद्र जी तुम आगे बढ़ो.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की परतूरमध्ये आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याकरता येण्याची संधी मला मिळाली. दिलेली आश्वासनं पूर्ण करणारे आम्ही लोक आहोत. आमच्याकडे जो अजेंडा आहे त्या अजेंड्यावर काम करून शहरं बदलायची असतील, व्यवस्था बदलायची असेल, येत्या दोन तारखेला कमळाचं बटन दाबा.
गडचिरोली स्टील हब झाल्यामुळे या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत की आपल्यालाही आता एम I D सीची आवश्यकता आहे. आपण त्या ठिकाणी निश्चितपणे माझ्याकडे या. ज्या ज्या मागण्या आपण केलेल्या आहेत त्या प्रत्येक मागणीला सकारात्मकच प्रतिसाद हा आपल्या सरकारच्या वतीनं मिळेल.
तुम्हाला एवढीच विनंती करतो, दोन तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या, पुढचे पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, एवढाच विश्वास तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.